जालण्यात झालेल्या गोळीबार प्रकरणात दोन जण पोलिसांच्या ताब्यात मुंबईतून आरोपींना पोलिसांनी घेतलं ताब्यात गोळीबारात जखमी झालेल्या तरुणाची प्रकृती आता स्थिर आहे अप्पर पोलीस अधीक्षकांची माहिती गोळीबार प्रकरणात दोन जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले मुंबईतून आरोपींना घेण्यात आल्याची माहिती जालन्याचे अप्पर पोलीस अधीक्षक आयुष निपाणी यांनी आज दिनांक अकरा डिसेंबर रोजी सायंकाळी सहा वाजेच्या दरम्यान पत्रकार परिषदेत दिली आहे दरम्यान गोळीबारात जखमी झालेल्या तरुणाची प्रकृती आता स्थिर असल्याचं अप्पर पोलीस अधीक्षक म्हणाले काल रात्री जालना शहरातील जालना छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील नागेवाडी टोल नाक्याजवळ गोळीबाराची घटना घडली होती यात रिजवान असुद्दीन सावड वर्ष एकवीस असे जखमी झालेल्या तरुणाचं नाव आहे आरोपींनी तीन राऊंड फायर केले होते यापैकी एक गोळी चाटून गेली होती या घटनेत रिजवान किरकोळ जखमी झालेला आहे दरम्यान या प्रकरणी जालना पोलीस पथकाने मुंबई जाऊन दोन आरोपींना ताब्यात घेतलं असल्याचं अप्पर पोलीस अधीक्षक म्हणाले काल रात्री नऊ वाजता जवळ नागेवाडी टोल चंदिरा पोलीस स्टेशन इथे फायरिंग प्रकरण झालं होतं आणि हा फायरिंग प्रकरण मध्ये जे इंजर्ड होतं रिजवान असुद्दीन सावळ हा एकवीस वर्षाचा मुलगा होता हे ट्रक ड्रायव्हर आहे हे, हे मुंबईतून इथे आला होता आणि हा प्रकरण मध्ये पाच लोक सीसीटीव्ही कॅमेरामध्ये दिसत आहे की हे पाच लोकांनी फायरिंग केली तर घटनाची माहिती भेटली आणि लगेच पोलीसनी त्यावर कारवाई केली आणि असा निष्पन्न झाला की हे नातेवाईक असते ते नातेवाईक होते फिर्यादी आणि आरोपी आणि यांचा काही जुना फॅमिली वाद होता आणि जे जखमी आहे यांनी फेसबुक लाईव्ह करून ते आरोपी बद्दल काही वाईट बोलला होता म्हणून हे सगळ्या वाद झाला होता आणि आरोपी आणि त्यांचे साथीदार हे सगळे मुंबईतून इथून आले त्याचा पाठलाग करून आणि हे जेव्हा हे जेवणसाठी थांबवलं ट्रक जालनाला तिथे त्यांची एक दहा पंधरा सेकंडची छटापट झाली आणि त्याच्यानंतर त्यांनी यांच्यावर फायरिंग केलं स्पॉटवर तीन खाली केस भेटला आपला पोलिसला आणि दोन लाईफ कार्ट्रेजेस पण भेटले आ, या प्रकरणात मध्ये पोलिसनी ताबडतोड यान, मुंबईला टीम पाठवली मुंबई क्राईम ब्रांच आणि तिथे डी पी झोन सिक्स यांची मदत घेऊन आपण दोन आरोपीला ताब्यात घेतले जे मुख्य आरोपी आहे जे पूर्ण यांचा साळू होता आ, शेर मुस्ताक शेख शेर अली मुस्ताक शेख तेवीस वर्ष यांना आपण तिथून ताब्यात घेतला आणि एक वे, एक यांचे साथीदार मायनर आहे म्हणून त्यांना तिथे ताब्यात घेतल्यानंतर तिथे जे प्रोसेस आहे ते करून आपण मध्ये समाविष्ट करणार पण त्यांच्याकडून रिकवर झाली आहे त्याचा जे लिगल प्रोसेस आहे ते सुरू आहे आणि एवढी प्रोग्रेस आहे या केस ते आउट ऑफ डेंजर आहे एकूण तीन राउंड फायर झाला होता ते पूर्णपणे आऊट ऑफ डेंजर आहे बुलेटने पियर्स नाही केला फक्त त्यांचे पोटाचे जवळ ते बुलेट टच होऊन गेली होती गावंडा यांचे ते राहणारे आहे जाकीर हुसैन क्वालनी आणि ते मुंबई पोलिस ची मदत घेऊन आपण यांना तिथे ताब्यात घेतलं and no.